गेले दोन वर्ष मला वाटतं महाराष्ट्रातले सगळेच पदवीधर मतदार हे मुंबईच्या विद्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका कधी होतील या प्रतीक्षेत होते आणि या सरकारला भीती होती की जर या निवडणुका झाल्या तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युवासेना परत एकदा जिंकेल, म्हणून ते निवडणुकाच घ्यायला तयार नव्हते. दोन वेळा निवडणुकांना स्थगिती लागली आणि शेवटी मग माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशामुळे आज ही निवडणूक शेवटी होतीये. वर्किंग डे असल्या कारणानं अनेक पदवीधर मतदार यांना कामावर जायचं असल्या कारणानं पाहिजे तेवढं मतदान जरी आत्ता होत नसलं तरी आम्हाला खात्री आहे की मतदार हे स्वतःहून मतदान केंद्रावर येतील, त्यांचा मतदानाचा हक्क बजावतील आणि गेल्या दोन वेळेप्रमाणे जसं पदवीधर मतदारांनी त्यांचा विश्वास हा युवा सेनेच्या मागे भक्कमपणे दाखवला होता तो यावेळी सुद्धा दिसेल.
गुरुजी, निवडणूक आधी रविवारी होती, मग ती स्थगिती येते, मग निवडणूक ऑड डेला म्हणजे वर्किंग डेला होती कोर्टाच्या ह्याच्यात. या सगळ्या गोष्टी स्क्रिप्टेड होत्या का असं वाटतंय? कारण वर्किंग लोक आहेत, मतदानावरती परिणाम स्क्रिप्टेड होते का?
नाही, स्क्रिप्ट म्हणजे त्यांची एवढी तगडी होती की ही निवडणूक गेल्या वर्षी होणार होती, त्यावेळी ब्याण्णव हजार मतदार होते आणि मग ती मतदार यादी बऱ्यापैकी युवा सेनेला शिवसेनेला धार्जिणी असं त्यांना समजलं. त्यांना वाटलं की जर याच्यात आपण निवडणुकांना सामोरे गेलो तर युवा सेना परत एकदा क्लीन स्वीप करेल, म्हणून त्यांनी निवडणूक केवळ स्थगित नाही केली तर अख्खी मतदार यादी खारिज करून टाकली आणि शून्यापासून परत एकदा मतदार नोंदणी सगळ्यांना करायला लावली. आणि हे करणारी मागणी मला वाटतं शिंदे गटाची जी काही युवा सेना आहे वगैरे त्यांनी केली होती, पण आज दिसते की ते साधे निवडणुकीला सुद्धा लढत नाहीयेत, त्यामुळे त्यांचा नक्की रोल काय आहे मला हे देखील काही कळत नाहीये. त्यानंतर परत एकदा ही निवडणूक लागली, उमेदवारांनी अर्ज भरले आणि निवडणुकीच्या दोन दिवसाआधी स्थगिती दिली गेली. रविवारची निवडणूक होती, रविवारी स्थगिती दिल्यानंतर शेवटी उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे, माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे आज ती होते, जरी वर्किंग डेला असली. आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे, शेवटी लोकशाहीमध्ये निवडणुका या झाल्या पाहिजेत आणि त्या निवडणुका होत आहेत.
एबीव्हीपीचं किती आव्हान वाटतं?
नाही बघा, शेवटी निवडणूक म्हटल्यानंतर सगळे आपापल्या परीने प्रयत्न करतात. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ह्यांच्या मागे संपूर्ण भाजपची टीम उभी आहे. भाजपसुद्धा आज बूथवर आपल्याला दिसते, ते सुद्धा त्यांच्या परीने प्रयत्न करतायत. आज शेवटी मतदानाचा दिवस आहे, त्यामुळे मी उगाच कोणाबद्दल टीका टिप्पणी करणार नाही. ते मतदारांपर्यंत गेलेत, आम्ही मतदारांपर्यंत गेलोय, आम्हाला खात्री आहे मतदार आमच्या मागे उभे राहतील.
हायकोर्टाच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात गेले, आज सुनावणी आहे.
आज सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी परत एकदा याचिका दाखल केली आहे. खरं तर या शासनाला भीती किती आहे की उच्च न्यायालयाचे निर्देश आल्यानंतर सुद्धा केवळ विद्यापीठाची निवडणूक होऊ नये एवढ्याकरता ते पार सुप्रीम कोर्टापर्यंत जातात, पण सुप्रीम कोर्टाने काल ती काय केस ऐकून घेतली नाही, ती त्यांनी आज बोर्डावर घेतली आहे. अशी त्याचा मला वाटतं सव्वीस क्रमांकावर ती ठेवलेली असं दिसतंय की साधारणतः दीड ते दोन वाजता ती सुनावणी होईल. आणि आता त्यांनी मागणीच बदलून टाकली आहे. आताच्या पिटिशनमध्ये त्यांनी मागणी केली आहे की निवडणूक तर होते, आता निकाल लावू नका, कारण यांना माहिती आहे निकाल काय लागणार आहे. त्यामुळे आता जे सुप्रीम कोर्टात गेलेत त्यांची नवीन प्रेयर ही आहे की तुम्ही निकाल लावू नका. पण ठीक आहे, बघू, आम्हाला खात्री आहे की आमचे आम्हाला आम्ही ऑलरेडी आमचे वकील तिकडे दिलेले आहेत, युवा सेनेच्या बाजूने ते आमची भूमिका मांडतील आणि आम्हाला खात्री आहे की सर्वोच्च न्यायालयसुद्धा असल्या फालतू पिटिशन कुठेही एंटरटेन करणार नाहीत आणि त्यामुळे आज निवडणूक झाल्यानंतर सत्तावीस तारखेला निकाल लागेल आणि निकाल व्यवस्थित असेल.
तुम्ही सुप्रीम कोर्ट
वरुणजी, कालच्या अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणानंतर अमित ठाकरेंनी एक्सपोज केली आहे बदलापुरा, तुम्ही सहमत आहात का बदलापुरा या अमित ठाकरेंच्या
बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी एन्काउंटर झाले, आपले काय
नाही, काय काय लिहिलंय त्यांनी?
बदलापुरा
बदला पुरा हुआ.
बदला
बदला पूर्ण झाला एक प्रकार.
बदलापूरचं त्यांनी अपभ्रंश करून बदलापुरा केलेलं आहे.
नाही, ठीक आहे, त्यांची ती एक्सपोज ठीक आहे, पण मी असं ऐकून आहे की ते एका विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी काय त्यांच्या म्हणजे प्रॉमिस केलेलं दहापैकी दहा जागा सिनेटच्या जिंकणार, त्यावर सुद्धा तुम्ही त्यांना विचारा की ते लढत का नाही आहेत. बाकी राजकीय टिप्पणी, टीका टिप्पणी तर आपण करू शकतो, पण हां
त्यांनी दोन दिवसापूर्वी पोस्ट केली, त्यात असं म्हणणं होतं की ही निवडणूकच स्थगित होणार हे मला आधीच माहीत होतं आणि त्यामुळेच आम्ही उमेदवार उतरवले.
पण आज होतीये निवडणूक, त्यांचे उमेदवार पण दिसत नाही आहेत. त्यामुळे मला वाटतं प्रत्येकाने ज्याचं ज्याचं क्षेत्र आहे त्या क्षेत्रावर बोललं तर अधिक योग्य असतं. आज त्यांनी स्वतःची इकडे पॅनल का नाही उतरवलं यावर त्यांनी बोललं पाहिजे अशी मला अपेक्षा आहे. आणि बदलापूरची जी काय संपूर्ण घटना आहे ही संवेदनशील घटना आहे, यावर मी बोलण्यापेक्षा आमच्या पक्षाचे नेते प्रवक्ते बोलतील. पण मला एक मात्र वाटतं की काल जो काही कथित एन्काउंटर झालेला आहे हे कुठेतरी विषयाचं विषयांतर करण्याचं हा प्रयत्न होऊ नये, कारण महत्त्वाचा विषय हा आजही महाराष्ट्रातल्या महिलांच्या सुरक्षेबाबत आहे. त्यामुळे महिलांची सुरक्षा हाच आपल्या सरकारचं एक प्रायोरिटीचा विषय असला पाहिजे. केवळ एखादी घटना घडल्यानंतर आता पब्लिसिटी करता निवडणुका एक दीड महिन्यावर आल्या आहेत म्हणून बॅनर लावायचे, होर्डिंग लावायचे, स्वतःचीच पाठ तुटवून घ्यायची, हे काम हे कामधंदे आता बंद झाले पाहिजेत आणि महिलांच्या सुरक्षेवर बोललं पाहिजे. महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित राहिल्या पाहिजेत हे मला वाटतं आपल्या प्रत्येकाची इच्छा
पण या एन्काउंटरला संशयाची किनार कुठेतरी आहे असं वाटतं तुम्हाला?
आहे. मी म्हणालो तसं की मी यावर फार जास्त भाष्य करणार नाही, आमच्या पक्षाचे नेते प्रवक्ते ते बोलतील, पण तरी देखील महिलांची सुरक्षा हाच प्राधान्याचा मुद्दा असला पाहिजे. एन्काउंटर झाला नाही झाला यावर चर्चा होत राहील, चौकशी होईल, त्याचा अहवाल येईल, सगळे पक्ष आपापलं हे करतील, पण या सगळ्यामुळे महिलांची सुरक्षा हा जो काय मुद्दा आहे हा कुठेही बाजूला झाला नाही पाहिजे असं मला वाटतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.